नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, ज्या संदर्भानं विद्यार्थी व पालक आतुरतेनं वाट पाहत होते ते म्हणजे MCCचा राऊंड वनचा फायनल रिझल्ट. काल रात्री आपल्याला MCCच्या ऑफिशियल पोर्टलवर प्रोव्हिजनल रिझल्ट जो आहे तो पाहायला मिळत होता. यानंतर फायनली आज जे आहे तर MCCच्या ऑफिशियल पोर्टलवर फायनल रिझल्ट जो आहे तो आपल्याला पब्लिश झालेला पाहायला मिळतो आहे. या रिझल्टमध्ये आणि प्रोव्हिजनल रिझल्टमध्ये फारसा बदल नाही आहे. Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून ज्या ज्या मुलांची आपण प्रक्रिया केलेली होती, ज्यांना काल ॲडमिशन्स मिळालेले होते, बऱ्याचशा मुलांना एम्सला असेल किंवा गव्हर्नमेंट MBBSला असेल, तर त्यांचे कॉलेज पण ऑलमोस्ट सेम राहिलेले आहेत. कुठेही फारसा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. परंतु फायनल रिझल्ट आल्याशिवाय पुढची प्रक्रिया सुरू होणार नव्हती. तर ते फायनल रिझल्ट आता आपल्याला उपलब्ध झालेला आहे, जो की आपल्यापर्यंत पोहोचला असेल. सोबतच MCCच्या ऑफिशियल पोर्टलवर एक महत्त्वाची नोटीससुद्धा उपलब्ध झालेली आहे. नेमकी नोटीस काय आहे ते पण शॉर्टमध्ये सांगणार आहे आणि ज्या मुलांना या राऊंड वनमध्ये ॲडमिशन मिळालेलं असेल, अशा मुलांनी काय करायची, प्रक्रिया पुढची काय असावी त्यांची, ते पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात पहिले आपण नोटीस बघूया काय आहे. तर आजचीच नोटीस आहे. It is informed to all candidate that the final result of round 1 of NEET UG counseling 2025 has now been published on the MCC website. Candidate may proceed for reporting to their allotted college institute from 14th August onwards as per the schedule. Candidate are advised to download their allotment letter from the MCC website before reporting. Carry all required documents in original along with photocopies for verification. Report within the stipulated time frame mentioned in the counseling schedule. No claim will be entertained after the last date of reporting. आता एवढं सगळं लिहिलं आहे MCCनं, परंतु याच्यात एक डेट टाकायला काय प्रॉब्लेम होता? कारण आत्तापर्यंत MCCकडनं इतके सारे एक्सटेन्शन जे ते मिळालेले आहेत, परंतु त्यापैकी कॉमनली जर आपण बघायला गेलं तर सगळीकडं रिपोर्टिंगची लास्ट डेट जी ती 18 ऑगस्ट आपल्याला पाहायला मिळते. या दरम्यानच्या काळामध्ये 15 ऑगस्ट आहे, म्हणजे त्या दिवशी बँक हॉलिडे असेल. त्यानंतर 15 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि 15 ऑगस्टला, 16 ऑगस्टला गोपालकाला आहे, दहीहंडीचा उत्सव असतो. त्यामुळं कदाचित त्या दिवशी पण त्यांना बँक उपलब्ध असेल की नाही माहीत नाही विद्यार्थ्यांना. तर डेट अगदी फार कमी झालं आहे. म्हणजे खरं म्हणजे याच्यात एक दोन दिवसचं एक्सटेन्शन जे येतं रिपोर्टिंगला विद्यार्थ्यांना मिळायला पाहिजे होतं, परंतु तसं MCCकडनं कुठेही मेन्शन नाही आहे. जे शेड्यूल टप्प्याटप्प्यानं येत गेलेले आहेत, नवीन नवीन एक्सटेन्शन जे मिळालेले होते, तर त्यामध्ये कॉमनली मी सगळे शेड्यूल आत्ता परत एकदा डाउनलोड केले आणि त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आता पहिले जे शेड्यूल होतं त्याच्यामध्ये 9 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट रिपोर्टिंगची डेट होती. तर ॲक्च्युली प्रक्रियाच लांबली. रिझल्टच आपल्याला काल रात्री उपलब्ध झाला, आज फायनल रिझल्ट आला, आज ऑलरेडी 13 ऑगस्ट आहे.
त्यानंतर परत एक रिवाईज शेड्यूल आलेलं होतं, त्यामध्ये पण रिपोर्टिंगची लास्ट डेट फॉर जॉईनिंग ही पण 18 ऑगस्ट आहे. थोडक्यात काय, तर ओव्हरऑल जर आपण दोन तीन शेड्यूलचा रेफरन्स घेतला MCCच्या ऑफिशियल पोर्टलवर असलेल्या, तर सगळीकडे साधारण 18 ऑगस्ट ही जॉईनिंगची शेवटची तारीख आहे. सो वेळ कमी आहे. विद्यार्थ्यांना आणि पालकांना एकच आवाहन करेल की उद्या सकाळी सकाळी तुम्ही तुमचं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करा. त्या अलॉटमेंट लेटरवर मोस्ट प्रॉबेबली तुम्हाला नोडल ऑफिसरचा जर नंबर मिळाला तर त्यांच्याशी कम्युनिकेट करून तुम्ही DDचं नियोजन लावा. उद्या मला वाटतं थर्ड सॅटर्डे आहे. ॲक्च्युली इतकं काम चालू आहे, कोणता दिवस आहे काही कळायला मार्ग नाही आहे. उद्या, अच्छा, उद्या गुरुवार आहे, आज वेन्सडे आहे, उद्या गुरुवार आहे, तर उद्या बँक चालू आहे. उद्या आपण DDचं नियोजन करा आणि 15 ऑगस्टला आपण प्रवासाला सुरुवात करा आणि 16 ऑगस्टला आपण ॲडमिशन घ्या. आता याच्यात एक नोटीससुद्धा अशी दिलेली आहे की हॉलिडेजच्या ड्युरेशनमध्ये कॉलेज जे आहे ते 10 ते 1च्या दरम्यान चालेल, असं एम्स रायपूरचं आपल्या एका विद्यार्थ्याला मिळालेलं, त्याचं शेड्यूल मी काढलेलं. तर ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी 10 ते 1च्या दरम्यानच कॉलेज चालू राहणार आहे. सो तुम्ही जाताना पूर्वतयारीनं जा. राहण्याची वेळ पडली एखाद दिवस तर स्टे करायची सुद्धा तुमची पूर्ण तयारी त्या ठिकाणी असावी. सोबत जाताना सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स, तुमचं अलॉटमेंट लेटर, आवश्यक त्या फीसचा DD, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घेऊन जाणं अपेक्षित आहे. वेळेवर तुम्हाला त्या ठिकाणी अडचण होऊ नये म्हणून ह्या सगळी पूर्वतयारी आपली असावी. सोबतच एक चेकबुकसुद्धा तुमच्याकडे असू द्या. जो DD तुम्ही प्रिपेअर करून जाताय तो DD तुम्हाला तुम्ही जर व्यवस्थित नाव वगैरे टाकून प्रॉपर अमाऊंटचा बनवून नेला तर फारशी अडचण नाही. पण जर त्यात काही वेळेवरच काही चूक असेल किंवा तुमच्या लक्षात आलं की अमाऊंट चुकली किंवा नाव चुकलं, तर त्या ठिकाणी पण मग तुम्हाला कुठे काही नियरेस्ट लोकेशनला काही वेगळा परत DD काढायची वेळ आली तर अडचण होऊ नये म्हणून चेकबुकसुद्धा तुम्ही तुमच्यासोबत ठेवा. सो जाण्यापूर्वीच DD व्यवस्थित काढणं अपेक्षित आहे. वेळेवर हा प्रयोग शक्यतो नको, कारण बऱ्याचदा होम ब्रँच सोडून इतर ब्रँचला DD द्यायला बँक नकार देतात, त्यामुळे ही काळजी आपण घ्यावी. सो एक अतिशय महत्त्वाचं शेड्यूल MCCकडनं राऊंड वनच्या संदर्भामध्ये, रिपोर्टिंगच्या संदर्भामध्ये जे इथं ऑफिशियली पोर्टलवर आपल्याला पाहायला मिळते. रिपोर्टिंगसाठी 14 ऑगस्टपासून प्रोसीड करायला सांगितलेलं आहे. 18 ऑगस्ट ही शेवटची तारीख असेल. जर या संदर्भात काही नवीन परत शेड्यूल आलं आणि रिपोर्टिंगची डेट वाढली तर मी नक्की तुम्हाला कम्युनिकेट करेल. तुर्तास जे काही दोन तीन शेड्यूल आपल्याकडे उपलब्ध आहेत रिसेंटली आलेले, त्यानुसार 18 ऑगस्ट ही जॉईनिंगची लास्ट डेट आहे. त्यामुळं 18 तारीख किंवा त्याच्या अगोदर आपण संबंधित कॉलेज जाऊन रिपोर्टिंग करावं आणि आपली ॲडमिशनची पूर्ण प्रक्रिया पूर्ण करावी, हा एक महत्त्वाचा विषय तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि या संदर्भानं अजून काय आपले प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करेन. धन्यवाद. Thank you.